आता नवरात्रीचे उपवास सुरू होत आहेत. नवरात्र म्हणजे नऊ दिवस आणि दहा रात्री याचा संगम. बरेच लोक नवरात्रीचे उपवास करतात, पण या उपवासाच्या दरम्यान त्यांना अनेक शारीरिक समस्यांना तोंड द्यायला लागतं, जसं की डोकं दुखणं, पोट साफ न होणं, पोट गच्च होणं, अपचन होणं, ॲसिडिटी होणं, अशा अनेक समस्यांना त्यांना तोंड द्यायला लागतं. बरं, हे सगळे प्रकार का बरं होतात? तर उपवासाच्या दरम्यान आपल्या चुकीचा आहार विहार. ॲक्च्युली आपले भारतीय सण आणि आरोग्य याचा खूप जवळचा संबंध आहे. आता सध्या शरद ऋतू सुरू आहे. शरद ऋतूमध्ये पित्तदोषाचा प्रकोप होतो. या पित्तदोषाच्या प्रकोपामुळे पचायला जड, विदाह उत्पन्न करणारे, ॲसिडिटी उत्पन्न करणारे पदार्थ आपल्याला खायचे नसतात. याच्या उलट आपल्याला पचायला हलके, सुपाच्य, जे ॲसिडिटी किंवा पित्त उत्पन्न करणार नाहीत असे पदार्थ खायचे असतात. उपवासाचा उद्देशाने ते नक्कीच साध्य होतं. पण आपण जर चुकीचा आहारविहार करत असू तर मात्र या उपवासाच्या दरम्यान आपल्याला त्रास होतो. मग आपल्या मनात प्रश्न उत्पन्न झाला असेल, मग आम्ही उपवासाला खायचं तरी काय? नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. नवरात्रीचे उपवास करत असताना आपल्याला उपवासाचे फायदे पण जर मिळवायचे असतील, उपवासाचे अनेक फायदे आहेत ते आपण पुढे डिस्कस करणारच आहोत, ते जर समजून घ्यायचे असतील तर आपण उपवासाला काय खावं आणि काय खाऊ नये हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. सुरुवातीला आपण उपवासाला काय खावं हे समजून घेऊयात. पहिला पदार्थ तर ते म्हणजे गरम पाणी, उकळून थंड केलेलं पाणी. गरम पाणी हे पचायला हलकं आहे, ते अग्निदीपक आहे, म्हणजे भूक वाढवतं, तसंच आम पाचन देखील करतं, म्हणजे शरीरात निर्माण झालेले काही विषारी घटक असतील, आम घटक असतील तर ते देखील कमी करायचं कार्य करतं. या गरम पाण्यामध्ये थोडं सुंठीची पावडर टाकली तर त्याला चव देखील चांगली येते. सुंठ ही पित्त देखील शमन करते, म्हणजे उपवासाच्या दरम्यान वाढणारं पित्त हे सुंठ शमन करत असते. त्याचबरोबर ती आम पाचन देखील करते. त्याचबरोबर जर सुंठ पावडर आपल्याला नस नको असेल तर गरम पाण्याबरोबर थोडी खडीसाखर जरी टाकली आणि असं पाणी देखील आपण थोड्या थोड्या वेळाने सेवन केलं तर ते देखील आपल्या आरोग्यासाठी हितकारक असतं. दुसरा पदार्थ सांगायचा झाला तर तो म्हणजे गाईचं तूप. उपवासाला आपण जे पदार्थ बनवत आहोत तर त्याला गाईच्या तुपाची फोडणी दिली किंवा गाईच्या तुपामध्ये ते बनवले तर ते आपल्या आरोग्यासाठी नक्कीच हितकारक ठरतील. कारण गाईचं तूप हे देखील अग्निदीपक आहे, पण ते पित्त कमी करत आहे, तसंच ते पचायला हलकं देखील आहे आणि तुपाचे जे अनेक आश्चर्यकारक गुणधर्म आहेत ते देखील आपल्याला गाईच्या तुपातनं भेटतात. त्यामुळे गाईचं तूप हे उपवासाच्या दरम्यान सेवन करावं. तिसरा एक प्रकार सांगायचा झाला किंवा तिसरा पदार्थ सांगायचा झाला तर तो म्हणजे गोदुग्ध, म्हणजे गाईचं दूध. उपवासाच्या दरम्यान गाईचं दूध आपण जर सेवन केलं तर ते गाईचं दूध हे पचायला हलकं असतं, तसंच ते शरीराचं भ्रूण करायला देखील खूप मदत करतं. उपवासाच्या दरम्यान जे आपल्याला भूक लागते किंवा थकवा जाणवतो तो गाईच्या तुपाने नक्कीच दूर गाईच्या दुधाने नक्कीच दूर होऊ शकतो. आता या गाईच्या दुधामध्ये थोडं खडीसाखर टाकून असं दूध साखर आपण सेवन केलं तर ते अधिक चांगलं.
अजून एक पदार्थ सांगायचा झाला तर तो म्हणजे राजगिरा आणि राजगिऱ्यापासून बनवलेले पदार्थ, म्हणजे राजगिरा चिक्की असेल किंवा राजगिऱ्याचे लाडू असतील किंवा राजगिऱ्याच्या पिठापासून बनवलेले अनेक पदार्थ असतील, तर हे देखील आपण उपवासाच्या दरम्यान सेवन करू शकतो. राजगिऱ्यामुळे पचायला तो हलका देखील आहे, तो वजन कमी करायला मदत करतो आणि पोट भरल्याची भावना देखील उत्पन्न करत असतो. आता असेही काही पदार्थ आहेत जे आपण इतर वेळेसही खाऊ नयेत, पण आपण नेमके ते उपवासाच्या दरम्यान खातो. असे कुठले पदार्थ आहेत जे आपण उपवासाच्या दरम्यान सेवन करू नये ते समजून घेऊया. त्याच्यात पहिला पदार्थ म्हणजे तळलेले जे जे पदार्थ आहेत ते उपवासाच्या दरम्यान टाळावेत. मग तळलेले बटाट्याचे वेपर्स असतील, केळ्याचे वेपर्स असतील किंवा इतरही काही तळलेले पापड कुरडया असतील तर हे उपवासाच्या दरम्यान टाळावे, कारण तळलेले पदार्थ हे विदाही असतात, ते ॲसिडिटी उत्पन्न करत असतात आणि उपवासाच्या दरम्यान असे पदार्थ सेवन केले तर आपला त्रास वाढू शकतो. दुसरा एक पदार्थ तो म्हणजे साबुदाणा आणि साबुदाण्यापासून बनलेले पदार्थ, मग त्याच्यात साबुदाण्याचे तळलेले वडे देखील इन्क्लूड होतात. हे साबुदाणा हा पचायला जड आहे, तसंच तो अग्नि माध्य उत्पन्न करतो, त्यामुळे उपवासाच्या दरम्यान शक्यतो साबुदाणा टाळावा. तिसरा पदार्थ जो आपल्या सर्वांचा आवडीचा आहे तो म्हणजे बटाटा. बटाटा हा पचायला जड आहे, बटाटा हा वजन वाढवत आहे, तसंच बटाटा हा मधुमेही लोकांनी देखील आहारात सेवन करायचा नसतो. त्यामुळे बटाटा हा पदार्थ, उकडलेला बटाटा आपण साबुदाण्याच्या खिचडीत देखील टाकतो आणि इतरही त्याचे अनेक प्रकार आपण उपवासाच्या दिवशी खात असतो, तर हा बटाटा उपवासाच्या दिवशी शक्यतो आहारामध्ये घेणं टाळावं. चौथा अजून एक पदार्थ सांगायचा झाला तर तो म्हणजे शेंगदाणे. शेंगदाणे हे पित्त वाढवत आहेत, त्यामुळे शेंगदाण्याचं आहारामध्ये सेवन कमी प्रमाणात करावं. खास करून शरद ऋतूच्या दरम्यान उपवासाच्या दरम्यान तर ते शक्यतो टाळावेत. तसंच उपवासाच्या दरम्यान आपण दूध घ्यायला सांगितलं आहे, पण हे गोदुग्ध किंवा गाईचं दूध हे गरम किंवा कोंबट असं असताना सेवन करायचं आहे. जर ते थंड असताना सेवन केलं किंवा फ्रीजमधलं थंड दूध जर सेवन केलं तर ते देखील आपल्याला त्रासदायक उत्पन्न होऊ शकतं, त्यामुळे थंड दूध सेवन करू नये. अजून एक प्रकार सांगायचा झाला जो उप-, उपवासाच्या दिवशी आपण नेमका आहारात घेतो तो म्हणजे दही. दही हे अभिसंधी आहे, विदाह उत्पन्न करतं म्हणजे ॲसिडिटी उत्पन्न करतं, पचायला जड आहे, शरीरामध्ये ॲसिडिटी किंवा पित्त वाढवत आहे, तर अशा दह्याचं आहारामध्ये सेवन उपवासाच्या दरम्यान शक्यतो टाळणं गरजेचं असतं. आता हे उपवासाच्या दरम्यान आपण जे आहारामध्ये योग्य पद्धतीने सेवन केलं, आरोग्यासाठी हितकारक पदार्थ सेवन केले तर आपल्याला त्याचे फायदे मिळतात का? तर नक्कीच मिळतात. उपवासाचे अनेक फायदे आहेत, ते देखील आपण समजून घेऊयात. पहिलं म्हणजे उपवासामुळे अग्निदीपन होतं, म्हणजे भूक वाढते, जठराग्नी प्रज्वलित होतो. अजून एक त्याचा फायदा सांगायचा झाला तर उपवासाच्यामुळे आमपाचन देखील होतं, म्हणजे शरीरामध्ये काही विषाक्त घटक असतात, अपचित घटक असतात, त्याचं पचन करण्याचं कार्य उपवासाच्या दरम्यान होत असतं, त्यामुळे आमपाचनाचं कार्य नक्कीच उपवासामुळे होतं. तिसरं म्हणजे शरीराला ऊर्जा प्राप्त होते, शरीराला लाघवता येते, म्हणजे शरीराला हलकेपणा जाणवतो आणि त्यामुळे नवीन उत्साह वाटतो. अजून एक त्याचा फायदा सांगायचा झाला तर उपवासामुळे वजन देखील कमी होतं.
तसंच उपवासामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती काही अंशी वाढत जाते किंवा वाढते, त्यामुळे उपवास हा आपल्या आरोग्यासाठी हितकारक आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपले भारतीय सण आणि आरोग्य याचा फार जवळचा संबंध आहे, पण आपण ते योग्य पद्धतीने समजून घेणं गरजेचं आहे. उपवासाच्या दरम्यान काय खावं काय खाऊ नये हे जर आपल्याला समजलं तर आपल्याला उपवासाचे अगणित आणि असंख्य फायदे मिळतील. धन्यवाद.